सर, अ, काय सांगाल, आज कम कोर कमिटीची बैठक पार पडली, या बैठकीत नेमकं काय घडलं, काय सांगाल?
एक येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काँग्रेस पक्षाचे मतदारसंघ लोकसभेचे आहेत, महाविकास आघाडीचे लोकसभेचे मतदारसंघ, त्यात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकंदरीत निवडणुकीची प्रचार यंत्रणा, जे काही संभाव्य उमेदवार असतील, पुन्हा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन कशी निवडणूक लढवायची, त्यातले चॅलेंजेस काय आहेत, ह्या सगळ्या बाबतीत एक चांगली सकारात्मक चर्चा झालेली आहे.
नक्की सर, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस या बावीस दो दोघेही बावीस लोकसभा निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे, याकडे याबद्दल नेमकं काय सांगाल?
नाही बघा, आकडेवारीमध्ये मी पडणार नाही. राज्यातले तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते आणि शेवटच्या क्षणाला दिल्लीतले वरिष्ठ नेते या बाबतीत योग्य निर्णय घेईल. परंतु या ठिकाणी आज मी स्पष्ट सांगू इच्छितो की लो ऐंशी टक्के ते नव्वद टक्के चर्चा झालेल्या आहेत. ऐंशी टक्के जे काय उर्वरित थोड्या जागा राहिलेल्या असतील त्या येणाऱ्या दिवसात त्या बाबतीत योग्य निर्णय होऊन जाईल.
नक्कीच सर, पण आत्ताची जी लोकसभा निवडणूक आहे यामध्ये मोठी फूट झाली आहे. राष्ट्रवादी दोन गट पडले, ठाकरे गट आणि काँग्रेसचे पण महत्त्वाचे नेते आहेत ते सुद्धा सोडून गेल्यामध्ये ही आत्ताची लोकसभा कशी असेल, काय सांगाल?
बघा, रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांना मानणारा महाराष्ट्रात एक मोठा वर्ग आहे. काँग्रेस पक्ष हा मुळातच महाराष्ट्राच्या जनसामान्यांच्या मनामध्ये रुजलेला पक्ष आहे आणि हा प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गल्लीत तुम्हाला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता सापडेल. आणि म्हणून शिवसेना हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना मानणारा ती शिवसेना पक्ष आहे. आणि म्हणून या तिन्ही पक्षाचं मला वाटतं एक संघटन मजबूत आहे आणि लोकांचा सहानुभूती आहे, लोकांचा विश्वास तिन्ही पक्षांवर आहे. महाविकास आघाडीने सत्तेत असताना चांगलं काम केलं म्हणून यश मिळेल अशी अपेक्षा आहे.
नक्की सर, विधानभवनामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्या देव उपमुख्य देवेंद्र फडणवीस, तो नेमका प्रसंगी प्रस नेमका प्रसंग का काय सांगाल?
अहो, तो पाण्याचा प्रश्न होता, आता किती पत्रकार विचारणार आहेत. सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण पाटबंधारेही खात्याचे मंत्री आहेत. Sangli जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षभरात संपूर्ण महाराष्ट्राच्या तुलनेत सर्वात कमी पाऊस पडला. Sangli जिल्ह्यातला निम्माहून अधिक जिल्हा हा दुष्काळग्रस्त आहे. जत, खानापूर, आटपाडी, माझा पलूस, कडेगाव हे सगळे दुष्काळग्रस्त तालुके आहेत. आणि एक ताकारी टेंभूचं आवर्तन, म्हैसाळचं आवर्तन आणि कृष्णा कालव्याचा विषय पलूस तालुक्यातला आणि ते ढाणेवाडीच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात आम्हाला एक बैठक लावायची पाटबंधारे मंत्री म्हणून, त्याच्या संदर्भातला तो विषय होता आणि त्यांनी विनोदाने सांगितलं लवकरच त्या मीटिंगचा मुहूर्त लावू म्हणून.